नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चेचा विषय म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पक्ष सध्या आता फोडतंय की काय. भारतीय जनता पक्षाचं जे मिशन दोनशे बहात्तर सुरू आहे, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे काही खासदार फोडायचे आणि अजित पवार गटाला मंत्रिपद द्यायचं, असं एकंदरीत चर्चासत्र सध्या सुरू आहे आणि तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. त्याच विषयावरती आजची चर्चा आहे. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या म्हणजे देशाच्या निवडणुका झाल्या दोन हजार चोवीस साली. दोन हजार चोवीस मध्ये भारतीय जनता पक्षाला दोनशे चाळीस पर्यंत जेमतेम जागा मिळाल्या, परंतु उर्वरित जागा कमी पडल्या. त्यानंतर भारतीय जनता पक्षाला नितीश कुमार, बिहारचे जे नितीश कुमार आहेत यांनी पाठिंबा दिला. नितीश कुमार यांच्या चौदा जागा निवडून आल्या. तर चंद्राबाबू नायडू चंद्राबाबू नायडू हैदराबादचे, त्यांच्या सोळा जागा निवडून आल्या. म्हणजे या जागेंमुळं त्यांचं सरकार तरलंय. तर त्यातच पुन्हा चिराग पासवान, बिहारचे जे चिराग पासवान आहेत त्यांच्या पाच जागा निवडून आल्या होत्या, त्यांनी देखील पाठिंबा दिलेला एनडीए मध्ये आहेत. आणि जे नरेंद्र मोदीचं सरकार आहे ते ह्याच जागांवरती तरलेले आहे. परंतु पाठीमागं आपण पाहिलं की नितीश कुमार आणि भाजप यांचं जे सध्याचं चित्र आहे ते निवडणुका, विधानसभा निवडणूक जी बिहारमध्ये विधानसभा निवडणूक आहे यावर्षी, त्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये ते गठबंधन त्यांचं तुटू शकतं. आणि जर या नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, चिराग पासवान यांनी जर पाठिंबा काढून घेतला तर मात्र भारतीय जनता पक्षाचं सरकार पडू शकतं. त्यामुळं भारतीय जनता पक्षाने इतर पक्षांना फोडण्याची चाचपणी सुरू केली. तसंच जर सोबत आले तर ठीक, नाही आले तर त्यांचे खासदार फोडायचे, असं भारतीय जनता पक्षाने सुरुवात केलेली आहे. म्हणजे हे खासदार फोडून दोनशे बहात्तर पर्यंत आकडा भारतीय जनता पक्षाचाच न्यायचा, असा भारतीय जनता पक्षाचा एकंदरीत विचार सुरू आहे. त्यातच त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे काही खासदारांशी संपर्क सुरू केलेला आहे. म्हणजे आपण पाठीमागच्या काळामध्येच म्हणजे गेल्या महिन्यातच आपण पाहिलं की शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सहा ते सात खासदार फुटणार अशा एक बातम्या आल्या होत्या. तर त्यामध्ये सत्यता देखील तेवढीच आहे. म्हणजे हे फुटू शकतात, कारण की भारतीय जनता पक्षाकडे सत्ता, पैसा, ईडी, सीबीआय ह्या ज्या महत्वाच्या संस्था आहेत, ह्या सगळ्या संस्था ह्या भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहेत. जरी या स्वायत्त संस्था असल्या तरी देखील ह्यांना स्वातंत्र्य नाहीये. ह्याच्यावरती जे अधिकारी बसवले जातात हे केंद्र सरकारच बसवतं आणि ते आपल्या मर्जीतले अधिकारी बसवले जातात. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे म्हणजे नरेंद्र मोदी जे सांगतील तेच पूर्व दिशा अशी परिस्थिती देशाची निर्माण झालेली आहे. आणि यामुळे एकंदरीत पाहता शरद पवार यांच्या गटाचे पाच ते सहा खासदार फुटू शकतात आणि पुन्हा शरद पवार गट हा फुटीच्या उंबरठ्यावर असंच म्हणावं लागेल. पाठीमागच्या काळामध्ये आपण पाहिलं म्हणजे अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची गुप्त बैठक झाली दिल्लीमध्ये. या बैठकीत देखील हेच सत्र ठरलेलं आहे. म्हणजे अजित पवार गटाचं एकच खासदार आहे आणि त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं नाही. एकनाथ शिंदे यांचे सात खासदार आहेत, त्यांना मंत्रिमंडळामध्ये एक मंत्रिपद मिळालेलं आहे. तर अजित पवार यांना मंत्रिपद दिलेलं नाही. तर अजित पवार यांना असं सांगण्यात आलेलं असावं की तुम्ही शरद पवार गटाचे पाच ते सहा खासदार फोडा आणि मग तुम्हाला आम्ही मंत्रिपद देऊ, असं देखील सांगितलं असल्याची चर्चा जोरदार आहे. आणि त्यामुळंच अजित पवार आणि भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र शरद पवार गटाच्या खासदारां खासदारांकडे संपर्क सुरू केलेला आहे. म्हणजे अंतर्गत गाठीभेटी देखील झालेल्या एकंदरीत निदर्शनास येत आहे. परंतु यातील किती खासदार फुटतील, आपण पाहिलं की बीड पहिलं नाव हे बीडच्या खासदारांचं आलं होतं, जे बजरंग सोनवणे म्हणून बीडचे खासदार आहेत, हे फुटतील असं प्रथमतः पहिलेच नाव त्यांचं आलं होतं. इतर जे खासदार आहेत अजून ते पाच सहा खासदार आहेत, याचे ह्यापैकी कोण कोण आहे, कोण कोण फुटे फुटण्याची शक्यता आहे हे देखील आपल्याला थोड्या दिवसातच समजेल. परंतु शरद पवारांनी देखील मवाळ भूमिका घेत म्हणजे जर सरकार पडलं म्हणजे सध्या जर आपले खासदार वाचवायचे असतील, आमदार वाचवायचे असतील भारतीय जनता पक्षात जाण्यापासून, तर मात्र भारतीय जनता पक्षाच्या जवळीक जाणं हेच गरजेचं आहे. म्हणून त्यांनी देखील म्हणजे अमित शहा भेटायला आले तरी देखील भेट अमित शहा यांनी शरद पवारांची भेट घेतली, देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांची भेट घेतली शरद पवारांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून बारा बारा डिसेंबरला. तर आपण त्यावेळेस देखील पाहिलं की शरद पवार हे भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देतील का काय अशी शंका उपस्थित झाली होती. परंतु शरद पवार यांनी देखील सूचक अशी प्रतिक्रिया आणि विचार विनिमय करून काही गोष्टी ठरवल्या असाव्यात असं आहे. आणि जर आपले खासदार जर फुटण्यापासून म्हणजे भारतीय जनता पक्षाकडे जाण्यापासून जर वाचवायचं असेल तर भारतीय जनता पक्षाची जवळीक थोड्याफार प्रमाणात वाढवायची आणि जर सरकारचा पाठिंबा इतर राज्यातल्या म्हणजे नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, चिराग पासवान यांनी जर काढून घेतला तर मात्र भारतीय जनता पक्षाला पाठिंबा द्यायचा नाही, उलट सरकार पाडायचं. तत्पूर्वी आपलं खासदार तिकडे जाऊ नये ह्याच्यासाठी मात्र प्रयत्न करायचा असं शरद पवारांचं एकंदरीत धोरण ठरलेलं असावं असावं. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये तर बघायला भेटेलच की काय होईल ते. तर अशा पद्धतीचं आणि भारतीय जनता पक्ष देखील दोनशे बहात्तरचा आकडा कसा गाठता येईल यासाठी प्रयत्नशील आहे. तर <clears throat> आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.